नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. कोल्हापूर म्हटलं की छत्रपती राजर्षी शाहू यांचं नाव डोळ्यासमोर येतं आणि तिथली सुशिक्षित जनता विशेषतः, आणि तिथलं राजकारणच वेगळं आहे कोल्हापूरमधलं, इतर जिल्ह्यांसारखं नाही. कोल्हापुरात शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी हे तिन्ही पक्षांना तिथं लोक लोकांचा एक बेस मिळाला, परंतु भाजपला कधी तिथं ज बेस मिळाला नाही, आधार मिळाला नाही. कोल्हापूरच्या लोकांना कधी भाजपबद्दल आपुलकी वाटली नाही, परंतु राष्ट्रवादी आणि शिवसेनेला चांगली मतं मिळाली तिथं आत्तापर्यंत. कोल्हापूरच्या राजकारणात गेल्या काही वर्षापूर्वी राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर सदाशिवराव मंडलिक आणि हसन मुश्रीफ असा संघर्ष पाहायला मिळत होता, विशेषतः कागल तालुक्यात. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर ज्यावेळेला तिथल्या लोकसभेच्या उमेदवारीसाठी सदाशिवराव सदाशिवराव मंडलिक हटून बसले होते, तर त्यावेळेला शरद पवारांना असा प्रश्न पडला की कुणाच्या पाठीमागं उभं राहायचं. दोघंही राष्ट्रवादीचे, सदाशिवराव मंडलिक पण आणि हसन मुश्रीफ पण, पण दोघं एकमेकांना पाण्यात पाहत होते. पण शरद पवारांनी पक्षातलं जातीय बॅलन्स लक्षात घेऊन हसन मुश्रीफ यांच्या बाजूनं आपलं वजन टाकलं, त्यामुळं सदाशिवराव मंडलिक एकाकी पडले. त्याच्यानंतर काही नंतर त्यांचं निधन झालं आणि त्यांचे सुपुत्र संजय मंडलिक हे तिथल्या राजकारणात आले आणि खासदारकीला कोल्हापूर मतदारसंघातून उभे राहिले, ते निवडून आले. तेथून सुरू झालेला हा संघर्ष आता गेल्या काही महिन्यातील राजकारणातील उलथापालथीच्या पार्श्वभूमीवर बदलला आहे असं म्हटलं तर चालेल. कारण राष्ट्रवादीतील फुटीनंतर हसन मुश्रीफ अजित पवारांच्या गटात गेले. तत्पूर्वी शिवसेनेतील फुटीच्या वेळेला संजय मंडलिक हे शिंदे गटात गेले. आता हे दोन्ही गट भाजप बरोबर आहेत, त्यामुळे एका अर्थाने हे एकाच मांडवात आहेत, एकाच ठिकाणी संसार करत आहेत, दो दोघे एकमेकांचे विरोधक असले तरी. दुसरी एक किनार कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारणाला म्हणजे धनंजय महाडिक विरुद्ध सतेज पाटील.
या दोघांनी एकमेकांना राजकारणात राजकारणाच्या बेरीज वजाबाकीत एकमेकांना अगदी चितपट करण्यासाठी आकाश पाताळ एक केलं म्हटलं तरी चालेल. आणि काही वेळा सतेज पाटलांनी धनंजय महाडिकांशी वैर नको म्हणून मिळतं जुळतं घेण्याचा प्रयत्न केला करण्याचा, परंतु महाडिकांनी एका निवडणुकीत ऐनवेळेला त्यांना टांग मारली. त्यानंतर त्याने आमचं ठरलंय म्हणून एक नवीनच टूम कोल्हापूर जिल्ह्यातून आणले आणि ती महाराष्ट्राभर प्रसिद्ध झाली. आमचं ठरलंय म्हटल्याप्रमाणे त्यांनी त्या निवडणुकीत धनंजय महाडिकांना पाडलं पाडतो म्हणून. गेल्या लोकसभा निवडणुकीत संजय मंडलिक हे जवळपास दोन लाख सत्तर हजार मतांनी निवडून आले होते. ते शिवसेनेचे उमेदवार होते आणि भाजप शिवसेना एकत्रित लढत होते. धनंजय महाडिक हे राष्ट्रवादीचे उमेदवार होते आणि त्यांच्यापेक्षा अडीच लाखाच्या वर मतं मिळवून संजय मंडलिक विजयी झाले. तर त्यावेळचे राजकारणाच्या जास्त खोलात जाण्यापेक्षा सध्याची परिस्थिती बघितली पाहिजे. सध्या जर बघायला गेलं तर कोल्हापूर मतदारसंघात काँग्रेसचे तीन आमदार आहेत, शिवसेनेचे दोन आमदार आहेत आणि एक राष्ट्रवादीचा आमदार आहे. राष्ट्रवादीचा आमदार हसन मुश्रीफ हे आहेत, शिवसेनेचे आमदार आबिटकर आणि राजेश पाटील, प्रकाश आबिटकर आणि राजेश पाटील. तर काँग्रेसचे आमदार ऋतुराज पाटील कोल्हापूर दक्षिणमधून, कोल्हापूर उत्तरमधून जयश्री जाधव आणि करवीर विधानसभा मतदारसंघातून पी एन पाटील सडोलीकर असे तीन आमदार आहेत. तसं बघायला गेलं जर ह्या फुटीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या हे तिन्ही काँग्रेस जर एकत्र केले असते, म्हणजे तिन्ही आमदारांची मतं एकत्र केली तर ती ह्या तिघांच्यापेक्षाही सद्य परिस्थितीत पण जादा दिसून येत आहेत. परंतु एक लक एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे दोन आमदार जे शिवसेनेचे होते ते शिंदे गटात गेले म्हणून तिथं उद्धव ठाकरे गट संपला असं म्हणता येणार नाही, कारण कोल्हापूर जिल्हा हा पहिल्यापासून बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी होता आणि तिथं मूळ आधार असणारा उद्धव ठाकरेंना किंवा बाळासाहेबांना मानणारा शिवसेना गट अजूनही अस्तित्वात आहे आणि त्यांचे बरेचसे मत आहेत. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस जरी हसन मुश्रीफ ईडीच्या चौकशीला घाबरून किंवा अजित पवारांच्या दंडुक्यामुळं घाबरून ते अजित पवार गटात गेले असले तरी कोल्हापूर मतदारसंघात जिल्ह्यात शरद पवार यांचा यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. त्यामुळं शर हसन मुश्रीफ जरी अजित पवार गटात गेले तरी शरद पवारांना मानणारी संख्या असल्यामुळे तिथं महाविकास आघाडीची बाजू मजबूत आहे. म्हणजे गेल्या वेळची विधानसभेची गणितं लक्षात घेऊन जरी बेरीज केली तरी ती महाविकास आघाडीची जादा मतं होत आहेत. प्लस शरद पवार विरुद्ध महा महायुतीकडे जे पक्ष आहेत, शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना शिंदे गट, अजित पवार राष्ट्रवादी गट आणि धनंजय महाडिकांचा जो पूर्वी राष्ट्रवादीत होते ते सगळे, या सर्व पार्श्वभूमीवर आत्ता ज्यांना घरी जाऊन तिकीट देण्यात आलं त्या छत्रपती शाहू महाराजांचं पारडं नक्कीच जड आहे आणि ते निवडून येतील. कोल्हापूरची जनता त्यांना निवडून देईल असं प्रत्येक कोल्हापूरकर ठामपणे म्हणू लागला आहे. कारण छत्रपती शाहू महाराज यांचा मृदू स्वभाव, तसेच त्यांचे सुपुत्र छत्रपती संभाजीराजे यांनी रायगड रायगडच्या तिथं रायगडावर केलेली, रायगड ऑथॉरिटीच्या दृष्टीनं केलेली कामं किंवा मराठा आंदोलनात त्यांनी घेतलेली भूमिका, याशिवाय त्यां छत्रपती शाहू महाराजांच्या विजयाची इतर कारणे बघायचं म्हटलं तर म्हणजे लोकल स्थानिक पातळीवर त्यांच्या बाजूनं लोक एक छत्रपतींचा छत्रपतींचं घराणं म्हणून तर आहेतच, शिवाय त्यांची आत्तापर्यंतची सगळी पुरोगामी भूमिका कोल्हापूर शहर किंवा बाकीचे मतदारसंघ हे पुरोगामी विचाराला, राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराला मानणारे आहेत. त्यामुळं या घराण्यावर त्यांचं प्रेम आहे. कुठलाही आक्रमकपणा नाही, फक्त सत्याची कास धरून ते चालतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे तिन्ही पक्ष एकत्र आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे शिवसेना गट. आणि देश पातळीवर जे प्रश्न निर्माण झालेत, कोल्हापूरची जनता साक्षरतेचा दर तिथं जास्त आहे, विद्येचं एक माहेरघर आहे, त्यामुळं कोल्हापूरच्या जनता देशात काय चाललंय, देशात बदलाचे वारे वाहू लागलेत याचा विचार करणारच. शिवाय महाराष्ट्रात जी गेल्या काही महिन्यात बोलतापालत झाली राजकारणात, राजकारण एक राजकारणाची चिरफाड केली गेली अजित पवार आणि एकनाथ शिंदेकडून, ती समजून घ्यायला घ्यायला आणि त्यातील राग व्यक्त करायला व्यक्त करण्याएवढी कोल्हापूरची जनता सक्षम आहे. त्यामुळे यावेळेला, आणि दुसरी गोष्ट, संजय मंडलिक यांना तिकीट ताणलं गेलं, त्यांना तिकीट द्यायला भाजपचे लोक तयार नव्हते. तिकीट शिवसेनेला होतं, भाजपचा तिथं कुठलाही बेस नाही. परंतु अंतर्गत सर्वेच्या नावावर शिवसेना शिंदे गटाला दाबण्याच्या प्रयत्नात शेवटी तिकीट त्यांना द्यावंच लागलं. ते एक कारण आहे. अशी सगळी कारणं जी मिळून आलेली आहेत ती एकत्रितपणे कोल्हापूरच्या जागेवर परिणाम घडवणारे आहेत आणि यातून कोल्हापूरची जागा ही काँग्रेस पक्ष पर्यायानं महाविकास आघाडी जिंकेल असं सध्या तरी वातावरण आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.